आज महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये पक्ष फोडणारे बसलेत, आज महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये चिन्ह पळवणारे सुद्धा बसलेत, आज महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आमदार पळवणारे सुद्धा बसलेत. आता हे सगळं विसरून जायचं, बंडखोरी विसरायची, गद्दारी विसरायची, पन्नास खोके एकदम ओके, सगळ्या वल्गना ह्या फोल ठरल्या. आणि मतदारांच्या मनात पंधराशे रुपयाची ती ऊब मात्र सत्तेच्या खुर्चीपर्यंत याच लोकांना घेऊन जर बसत असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेला झालंय काय? महाराष्ट्राला विकास नकोय, जनतेला सुद्धा विकास नकोय. प्रगतीच्या दिशेने जातीवाद पाहिजे, मनुवाद पाहिजे किंवा अजून बरबटलेली व्यवस्था पाहिजे. चांगलं कोण आहे हे कोणी सांगू शकत नाही. ना सत्ताधारी चांगले ना विरोधक चांगले. ही जर लोकांना शोधण्याची परिस्थिती आली असेल तर सगळे पैशाची वाट बघत बसले आणि निवडणुकीच्या अगोदर किंवा मतदानाला जाताना पैशावर सगळे विकले गेले. होय, मतदारांनी पैसे घेतले म्हणूनच एवढे आमदार आले, अन्यथा एवढं आलं नसतं. लोक निर्दयी आहेत, लोक पैसे घेऊन मतदान करतात. लोकांच्या मनात आहे तरी काय? लोकांना खरंच आपल्यावर महागाईचं संकट आहे, बेरोजगारीचं संकट आहे, किंवा सरकार आपल्या तरुण पोरापोरींचं आयुष्य बर्बाद करतंय, सरकार पोरांच्या हातात काम द्यायच्या ऐवजी धर्माचा झेंडा देतंय, सरकार आणि सरकारमधले नेते आपल्या पोरींच्या कायदा सुव्यवस्थेची संरक्षणाची जबाबदारी घ्यायची सोडून आमदार भाषा करतात पोरींना पळवण्याच्या, अशा लोकांच्या हातात परत सरकार द्यायचंय. असे लोक परत परत निवडून देऊन आणि तेही पाशवी बहुमत त्या ठिकाणी देऊन लोकांना काय मिळवायचंय? जे विजयी झाले त्यांचं प्रचंड प्रचंड अभिनंदन. आमच्या लोकांच्या मनामध्ये चाललंय तरी काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, आमची लोक पैशावर विकली जातात. गाव गाड्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, शहरांमध्ये, बिल्डिंगांमध्ये, बचत गटातल्या महिला किंवा इतर मंडळातले कार्यकर्ते पैशावर भावांनो विकले जाणार असाल तर तुमच्या अस्मिता, तुमच्या संवेदना ह्या काही कामाच्या नाहीत. उद्या तुमच्यावर वेट वाईट जर वेळ आली तर वेट आणि वॉचचे धंदे तुम्हाला करावे लागतील. आणि निष्क्रिय लोकांना निवडून देऊन ज्या लोकप्रतिनिधींना विकास नावाची गोष्टच माहित नाही, अहो तुमच्या जगण्या मरण्याचा प्रश्न तुमच्या आसपासच्या रखडलेल्या त्या विकासामुळे त्या ठिकाणी होतोय, तरी पण तुम्ही त्यांच्या पाठीशी राहता. धन्य ते मतदार आणि धन्य त्या महिला भगिनी ज्यांनी विकासाला महत्व दिलं नाही, परंतु लाचारीला आणि फुकटच्या पैशाला महत्व दिलं. असला पैसा आणि असल्या योजना जास्त काळ टिकतील की नाही टिकतील हा संशोधनाचा विषय, पण आमच्या महाराष्ट्रातल्या कर्तृत्ववान विचारधारेला मात्र संपून टाकलं. मित्रांनो, ह्या मुद्द्यावर चर्चा करायची. पैसे घेतले हो, लोक विकले गेले. लोकांनी इतके पैसे घेतले हो की आता विकासाच्या गप्पा पण मारू शकत नाहीत. या मुद्द्याला स्पर्श करायचा आहे आणि हाच मुद्दा इथून पुढच्या काळामध्ये पाच वर्ष तुम्हाला अडचणीचा वाटणार सुद्धा आहे. म्हणून सर्वांना सर्वप्रथम नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या युट्यूबच्या, फेसबुकच्या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. एवढीच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्ही आम्ही बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. निवडणुकीचा काळ आठवतोय, प्रचाराचे दिवस आठवतायत, प्रचंड बोलबच्चन झालं, आता निकाल पण लागला. पाच वर्ष आता आपला हिंदू खतरे में नसणार, बटेंगे आणि कटेंगेच्या सुद्धा गप्पा होणार नाहीत. एक है तो सेफ है वर आता कुणी सुद्धा बोलणार नाही. का? सत्ता मिळाली ना साहेब, आता काहीच होणार नाही. पण तुम्ही गावगाड्यातली माणसं, जातीवर भांडलो आपण, जाती जातीत विष कालवणाऱ्यांनी बरोबर कार्यक्रम केला. अहो, ठरवून पाडा म्हणणाऱ्यांचा सुद्धा फॉर्म्युला चालला नाही आणि आम्ही एकट्टा आहोत, आम्ही दाखवून देऊ म्हणणारे सुद्धा आता मग गिळून गप्प बसले. याच्यामध्ये आमच्या महाराष्ट्राच्या विकासाच्या मुद्द्यावर बोलणारा कोण आहे? मला तर असं वाटतं ठाकरेंचा अहंकार सुद्धा इथं नडला की काय, शरद पवारांची कूटनीती इथं लोकांच्या लक्षात आली की काय, आणि काँग्रेस मधील अंतर्गत लाथाडी मतदारांना दिसली की काय, म्हणून ज्यांना ज्यांना भरभरून मतदान दिलं ते एकशे वीसच्या टॉप स्पीड मध्ये आज सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि बाकीच्यांचा धुरळा उडालेला आहे. राज्याला विरोधी पक्ष सुद्धा आता उरणार नाही, कारण विरोधी पक्ष नेता जर नसेल तर बुजगावणं सरकार किंवा बुजगावणं प्रशासन असं म्हणून ओळखलं जाईल. त्याचं कारण असं आहे, जसं शेतामध्ये हिरवगार सगळं असतं, सगळं धान्यानी भरलेली कणसं असतात, पण ती ज्याच्या पोटात भूक लागलेली ती मुके पक्षी मात्र तिथे येतात, त्यावेळेस नुसत्या किलबिलाटा करत असताना बुजगावण्याला घाबरतात. आता सरकारला घाबरवायला सुद्धा विरोधी पक्ष नसेल आणि आहेत त्यांना घाबरून बाकीच्यांना राहावं लागेल. हा इतिहास महाराष्ट्राच्या समोर आता प्रत्येकाच्या नजरेत येणार आहे. मित्रांनो, काय झालंय महाराष्ट्राला? गावगाड्यातली लोक मी नेहमी का म्हणतोय, शहरात सुद्धा गावं आहेत आणि गावात सुद्धा शहरं वसलीत, ही वेगळं सांगायची गरज नाही. माणूस प्रत्येक ठिकाणी स्वाभिमान विसरून नातीगोत्याच्या पुढे जाऊन का असेना, परंतु आता मागं वळून पाहायला तयार नाही. विकासाच्या गंगा फक्त शब्दात वाहत आहेत, लोकांचे प्रश्न, लोकांचा त्रास कोणालाही दिसायला तयार नाही. दोन चार मोठे प्रोजेक्ट केले म्हणजे राज्याचा विकास नाही आणि विकासाच्या सगळ्या गणितावर जनतेचं हित कोण पाहिल? आज परिस्थिती तीच आहे, कारण माणसाला माणूस विचारायला नाही आणि माणसाच्या ज्या गरजा आहेत तो शोधायला सुद्धा कुणी नाही. तरुणांचे प्रश्न सुद्धा असेच ओस पडलेत आणि महिला, पुरुष, ज्येष्ठ हे फक्त आश्वासनाच्या खैरातीवर आणि सरकारच्या जाहिरातीवर फक्त नजर वासून बसलेत. आता याच्यातून जर विकास साध्य करायचा असेल तर आता महाराष्ट्राला जिवंत लोकांची गरज आहे, परंतु मतदार म्हणूनच मायबाप जनता फक्त पैशासाठी वाट बघत असेल तर मग विकासाच्या गप्पा मारायच्या कुणाच्या जीवावर? विकास विकास म्हणजे आज सगळं भरकटून गेलंय आणि आमच्या लोकांना काय झालंय असं कुठंतरी मनाला कोणतरी सतावतंय. मित्रांनो, हे हे मुद्दे आज महाराष्ट्राचे झालेले. म्हणजे लोकांना स्वातंत्र्यापासून आजपर्यंत किती महागलंय, इतकी महागाई झाली, त्याचा टॅक्स पंधराशे रुपयांनी सरकारने दिला म्हणजे तुमची महागाई संपली असं होणार आहे का? माणसाच्या जगण्याला जर किंमत माणसंच देणार नसतील आणि चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता महाराष्ट्राची दिली जाईल तर मग अलबेलच आहे ना सगळं. आज महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये पक्ष फोडणारे बसलेत, आज महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये चिन्ह पळवणारे सुद्धा बसलेत, आज महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आमदार पळवणारे सुद्धा बसलेत. आता हे सगळं विसरून जायचं, बंडखोरी विसरायची, गद्दारी विसरायची, पन्नास खोके एकदम ओके, सगळ्या वल्गना ह्या फोल ठरल्या आणि मतदारांच्या मनात पंधराशे रुपयाची ती ऊब मात्र सत्तेच्या खुर्चीपर्यंत याच लोकांना घेऊन जर बसत असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेला झालंय काय? महाराष्ट्राला विकास नकोय, जनतेला सुद्धा विकास नकोय. प्रगतीच्या दिशेने जातीवाद पाहिजे, मनुवाद पाहिजे किंवा अजून बरबटलेली व्यवस्था पाहिजे. चांगलं कोण आहे हे कोणी सांगू शकत नाही. ना सत्ताधारी चांगले ना विरोधक चांगले. ही जर लोकांना शोधण्याची परिस्थिती आली असेल तर सगळे पैशाची वाट बघत बसले आणि निवडणुकीच्या अगोदर किंवा मतदानाला जाताना पैशावर सगळे विकले गेले. होय, मतदारांनी पैसे घेतले म्हणूनच एवढे आमदार आले, अन्यथा एवढं आलं नसतं. विकास कितीही करू द्या, चर्चा विकासाच्या कितीही होऊ द्या, लोकांनी पैसे घेऊन मतदान केलंय आणि काहीही झालं तरी जेवढे आमदार उभे होते आणि आता निवडून आलेले, गरीब कुणीच नव्हतं. इतका पैसा, इतका पैसा, इतका पैसा वाटलाय आणि पाऊस पाडलाय. पैशा पुढं मतदारांनी स्वतःच सगळंच विकलंय. म्हणूनच महाराष्ट्रात युतीच्या सत्याचं कमळ फुललंय. खरंय ना? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. फक्त व्हिडिओ आवडला तर जास्त.